राजकोट किल्ल्यावरील पाहणीनंतर संजय राऊतांनी देखील सरकारवर हल्लाबोल केलेला आहे. शिंदे फडणवीसांनी आपले पापी हात शिवरायांच्या पुतळ्याला लावू नयेत, मविआ सरकार आल्यानंतर आम्ही पुतळा उभारू अशा प्रकारचं वक्तव्य sanjay raut यांनी आज केलेलं आहे. शिवरायांचा पुतळा उभारण्याच्या कामामध्ये भ्रष्टाचार झालाय, आता जनता सरकारला माफ करणार नाही अशा प्रकारची टीका देखील संजय राऊतांनी केली आहे.
काही परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये आहे. महिलावर होणारे अत्याचार, शाळेतल्या मुली या सुरक्षित नाही, हे सगळे प्रकरण आज महाराष्ट्रात चाललेलं आहे. आणि यांचा जो कमिशनखोरी जी आहे, यांचा जो भ्रष्टाचार आहे, तो भ्रष्टाचार इथपर्यंत गेला की महाराजांच्या प्रतिमेमध्ये सुद्धा हे कमिशनखोर निघाले आणि तिथंच महाराष्ट्राचा अपमान अवमान करण्याचं काम या लोकांनी केलं.
अजूनही फक्त मगाशीच मला आमदार वैभव नाईक सांगत होते, अजूनही फक्त एफ आय आर दाखल झाला आहे, रितसर गुन्हे नोंदवायचे आहेत, कोणाला अटक झालेली नाही, हा कारवाई नाही, कोट्यावधीचा व्यवहार आहे, यात आता ईडी नाही, सी बी आय नाही, हा लष्कराचे इंटेलिजन्स नाही, कोणी केले सगळे? अशा प्रकारे समुद्रमार्गे एखादा अतिरेकी घुसेल हो, यांना कळणार सुद्धा नाही, घुसवतील. हे राज्यातलं सरकार काही करू शकतं.
चौकशी करणाऱ्या व्यक्ती जोपर्यंत आम्हाला रिपोर्ट देत नाही की असं असं आहे तोपर्यंत आम्ही काय सांगणार आहे? चौकशी तर होऊन दिली पाहिजे ना. त्या संदर्भामध्ये हे संपूर्ण पोलीस यंत्रणा आणि बाकीची लोक काम करतात. यामध्ये मी काही आपल्याला सांगू इच्छित नाही की बाबा ह्याला ताब्यात घेतलं, ताब्यात. पोलिसांना ज्या ज्या लोकांना ताब्यात घ्यायचं असेल त्या पद्धतीनं पोलीस त्यांचं काम करतील, तो त्यांचा अधिकार आहे, ते चौकशी करतात.